नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज मी निघालो आहे कुडाळ तालुक्यातील महादेवाचे केरवडे येथील सिद्ध महादेवाच्या दर्शनाला.
हे आपण सिद्ध महादेव मंदिराच्या रस्त्याला आता आपण वळलेलो आहोत आणि हा ट्रक बघू शकतात भरून आलेली आहेत घाटावरची सर्व मंडळी. आता घरात जायची तयारी करतात काय रे, वाटेक राहिले
वय तर त्यांका घराक जाऊ नको थंडेले जाण्याचे
थंडेले म्हणजे कुडकुडले येताना. मित्रांनो पाहू शकता हे ट्रक भरून घाटमाथ्यावरची सर्व भाविक मंडळी या सिद्ध महादेवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी येतात.
त्याने ती भेटवतो पण
हा पण पाहू शकता ट्रक. आणि मित्रांनो हा बघू शकता पुन्हा एकदा दुसरा ट्रक, तिसरा ना, असे ट्रक भरून घाटमाथ्यावरून भाविक मंडळी येतात या ठिकाणी.
कोल्हापूर तिसरा.
आणि आता रात्र झाली आहे, आता हे सर्व घरी जाण्यासाठी निघालेले आहेत.
आणि आम्ही आता
आणि आम्ही मात्र आता रात्री आता किती वाजले रे, 9:30 वाजत आले आहेत आणि आम्ही सिद्ध महादेवाच्या दर्शनासाठी आता जात आहोत.
होय
मित्रांनो हे पाहू शकता आज मोठ्या प्रमाणात या गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात आज भाविक मंडळी सिद्ध महादेवाच्या दर्शनाला आलेली आहेत आणि या गाड्या पार्क केलेल्या आहेत, ट्रक पार्क केलेले तुम्ही पाहू शकता.
दिलं रे हयत लायलं तरी चालतं. चौथो ट्रक बबलू इसरच नाही उगीच नको चलत जाऊया डायरेक्ट. इसर रिवर्स मारून अशील आहे परतून इसरच आहे कोणाकडे
तर मित्रांनो आता आम्ही पोचलेलो आहोत.
आणि दारावरच त्याचा.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आहे. या यात्रेसाठी घाटमाथ्यावरून मोठ्या प्रमाणात भाविक मंडळी दरवर्षी श्री सिद्ध महादेवाच्या दर्शनाला येत असतात. हो.
खया. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, श्री सिद्ध महादेव मंदिरामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे दर्शनासाठी. मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणात या यात्रेला भाविकांनी उपस्थिती दाखवली. या ठिकाणी आपण दशावतारी नाटकाची तयारी करताना या ठिकाणी कलाकारांना पाहू शकतो. मित्रांनो, आता रात्रीचे 11 वाजले आहेत आणि दशावतारी नाटकाला सुरुवात झालेली आहे. नाटक पाहण्यासाठी ही प्रेक्षकांची प्रचंड गर्दी आपण पाहू शकता.
राजू कोईटकर मुक्काम कोईटकर माका जो भाऊ वाढलेला तो भाऊ बरो होतो हो. आणल्यार खंयसून घाटावरसून तांब्याच्या वाळीवरून ऐकला. पोर बरो होतो ऐकला, बरो होतो कुमली कसो कुमकुमी. एक.